रामकृष्ण हरी मंडळी, चला आमच्या गावची तुकाराम बीज कशी साजरा करतात आज तुम्हाला दाखवते. तुकाराम महाराजाच्या प्रतिमेचे पूजन केले. गावामधील विठ्ठल रुक्माईची छोटीशी मूर्ती. येथे सर्व भजनी मंडळ भजन करतात. आज येथे सगळेजण तुकाराम महाराजाची बीज साजरा करण्यासाठी आले आहेत आणि सर्व आनंदाने भजन म्हणत आहेत. येथे बघा, महाप्रसादाची तयारी चालू आहे. आता 12 वाजून 2 मिनिटं झालेत. आता सगळेजण तुकाराम महाराजाच्या प्रतिमेवर गुलाल उधळणार, म्हणजे गुलाल उधळण्याचा कार्यक्रम आहे. गुलाल उधळला आणि अशा प्रकारे तुकाराम महाराज बीज साजरा झाली. नंतर सर्वांनी आनंदाने महाप्रसाद घेतला.
कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम
हरे राम हरे हरे हरे.
देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हे आता.
ज्या
ज्या स्थळी ये मन माझे, त्या त्या स्थळी ये रूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही.